रात्री इथं वस्ती राहिलेलो. आता इथून पुढे आम्ही दुसऱ्या दिवसाचा रिटर्न प्रवास होतोय. चला तर मग. आणि इथे वस्ती राहिलेले ह्या लोकांनी आपल्याला खूप भरपूर सहकार्य केले, यांचा आम्ही आभारी आहे. धन्यवाद. दुसऱ्या दिवसाची सुरुवात.
ज्योतिबाच्या नावानं
चांग भलं, चांग भलं. पांडुरंगाच्या पांडुरंगाच्या नावानं चांग भलं.
पांडुरंगाच्या
रामकृष्ण हरी. आज एकादश आहे,
विठ्ठलाच्या नावानं.
तर खूप सुंदर सुरुवात सकाळची. रामकृष्ण हरी. जय जय राम कृष्ण.
झाले हो साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
रूप पाह
हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रुक्मादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रुक्मादेवीवर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आज एकादश आहे, तर सकाळी भजन वगैरे म्हणत आम्ही सर्व चाललो आहोत.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वचन
वेळा डोई
वेगी अनावा तो हरी, अनावा तो हरी,
वेगी अनावा तो हरी, अनावा तो हरी.
वेगी अनावा तो हरी.
इथं आता आम्ही थांबतोय. इथं आतल्या साईडला आहे करंजी गावामध्ये 300 मीटरच्या अंतरावरती आहे. इथं हे आतमध्ये मंडळी चालले.
सकाळचं इथं पोचलो आम्ही एका विश्रामगृहामध्ये. असं इकडे पोचलो आहे. तर आतल्या साईडला विश्रामगृह आहे करंजी गावामध्ये. करंजिया हे गाव आहे इथं. त्यामुळे पोचलो इकडं आम्ही विश्रामगृहात. थोडा वेळ मुक्काम, क्षणभर विश्रांतीसाठी. परत इथून परत सुरुवात करणार. खूप सुंदर मातीच्या इथं असं घर आहे असं.
महाराष्ट्र. हे सांगली मिरज आहे, डोंबिवली आहे, मुंबई डोंबिवली.
हा विश्रामगृह खूप सुंदर आहे. सेवा आश्रम खूप सुंदर. सर्वजण इथं बसले जातात.
कुमारचा नंबर काढ.
हे साहित्य दिल्यात, आज एकादश असल्यामुळं साहित्य दिल्यात. हे जोडणं चालू आहे आता, फराळ करायला. मस्तपैकी चुलीवरचा आज फराळ करून खायचा आहे आपल्याला. हे असं
उपवास का दम आलू बनाना.
असं हे करायचं आहे. हे आमचे बाबर काका आचार्य आहेत, हे पांडुरंग मामा. आम्ही सर्वजण मिळून असं आता फराळचं तयार करतोय. आणि भैया काका आहे. सगळ्यांच्या वयांवरती नावं घालून सही शिक्क्यासाठी तयार करायलेत. नर्मदे हर. दुपारचं क्षेत्र चालू आहे. आता आम्ही नर्मदा मैया की जय. नर्मदे हर. आज एकादशी, फराळ करून आम्ही आता निघलो इथून. 2 वाजले दुपारचे. पाठीमागे मंडळी सगळी येत आहे ती एक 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 एक. टोटल आम्ही 7 जण आहोत. पुढचा परवा वस्ती इथून पुढे 9 किलोमीटर आहे. रुसा असं गाव आहे पुढे. इथून पुढं 9 किलोमीटर अंतरावर आहे. इथं पण जायचं संध्याकाळची वस्ती 9 किलोमीटर अंतरावर आहे. रुसा हे ठिकाण. इथून पुढे जायचं आहे 9 किलोमीटर अंतरावर रुसा हे गाव आहे. तिथं आपलं मुक्काम असेल आजचा. आजचा दुसरा दिवस. खूप आनंद होत आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरी. पाठीची पाठीमा मंडळी सगळी सगळी अशी आनंदानं आणि जोशनं चालतायत. मी किलोमीटरचा बोर्ड बघितला होता. रुसा गाव आहे इथून पुढे 7 किलोमीटर अंतरावर आणि त्याच्या पुढच्या साईडला 1 किलोमीटर अंतरावर आजचा मुक्काम आहे. तिथं आपल्याला जायचं आहे. 2:30 वाजले आता. ऊन पण आहे आणि हवेमध्ये गारवा पण खूप आहे आणि पूर्ण डांबरी रस्ता आहे असे.
नर्मदा माता की जय. नर्मदे हर. तर बघू आपण आता किती वाजूपर्यंत पोहोचतो संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणी. परत अजून ते 7 आणि पुढचं 1 म्हणजे 8 किलोमीटर अजून आपल्याला जायचं आहे. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. माझे मामा पांडुरंग मामा आणि राजू मामा, दोन मामा माझ्यासाथ येत आहेत. नर्मदा माता की जय. इथून पुढं आता 7 किलोमीटर रुसा गाव आहे. रुसा गावच्या पुढच्या साईडला 1 किलोमीटर अंतरावर एक आश्रम आहे, तिथं आज आपला मुक्काम आहे. तर संध्याकाळी मुक्कामाला आपण तिथं चाललो. ते पाठीमागं माझे मामाश्री येत आहेत आणि एक दोघंजण पांडुरंग मामा आणि राजू मामा दोघंजण पाठीमागं आहेत आणि बाकीचे हे सगळे आहेत. आणि पूर्ण हा डांबरी भाग आहे, डांबरी पायवाट आहे अशी. नर्मदेची परिक्रमा सुरू आहे खूप सुंदर पद्धतीनं. सर्वजण हसत खेळत नामस्मरण करत नर्मदे परिक्रमा सुरू आहे आमची. नर्मदे हर. आज एकादश, आम्ही एका जागी थांबलेलो तिथं दुपारी करंजी या गावामध्ये. तिथं बटाटे दिलते, ते शिजवून मस्तपैकी भाजी केली सर्वांनी मिळून. ती भाजी करून परत केळे भेटले, केळी खाल्ली. आज एकादशचा फराळ केला आहे. आता पुढं चाललो आहे आपण. रामकृष्ण हरी, जय जय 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 रामकृष्ण हरी. हे असे अजूनसुद्धा जुनी जुनी घरं आहेत तिकडे आणि एक साईडला खूप मोठा डोंगर आहे. त्या गावाचं नाव आहे रुसा. हे बघा, खूप अजून जुनी घरं आहे तिकडं. आता इथून पुढं 1-2 किलोमीटर अंतरावर आजचा वस्तीचा स्टॉप आहे. तर भात आणून भाताची बडमी लावलेली आहे इकडं पाहू शकताय. अजून जुनी घर, एकदम जुन्या काळातली घर. भाताच्या बडमी पुढच्या साईडला. गोमाता की जय. खूप सुंदर असा निसर्ग.
संध्याकाळची जेवणाची तयारी चालू आहे इथली. 4 वाजून 16 मिनटं झालेत. हे रुसा पिंपळाचं झाड आहे, खूप मोठं असं आहे, पाहू शकताय. खूप मोठं पिंपळाचं झाड आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली एक मंदिर आहे. पवनपुत्र हनुमान की जय. बजरंगबलीचं मंदिर आहे पिंपळाच्या झाडाखाली. खूप सुंदर असं. अजून जुन्या पद्धतीची घर आहे तिकडं. भाताचा काड. हे शाळेची मुलं चाललेत, शाळा सुटले. 4 वाजून 16-17 मिनटं झालेत आता. असं एक साईडला डोंगर भाग आहे आणि एक साईडला इकडं असं पूर्ण जमीन आहे या साईडला अशी. आजचा मुक्कामचं ठिकाण येथे 1-2 किलोमीटर अंतरावर आहे. शाळा सुटल्या मुलांची, मुलं शाळेवरनं आल्यात, असं चालले तिकडे. नर्मदे हर, नर्मदे हर. शाळेचे पोरं. आनंद आनंद. रामकृष्ण हरे. आज एकादस. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. ओम ओंकार गुरुदेव दत्त. नर्मदा माता की जय. ओम ओंकार गुरुदेव दत्त. नर्मदा माता की जय. ओंकार गुरुदेव दत्त. नर्मदा माता की जय. ओंकार गुरुदेव दत्त. नर्मदा माता की जय. गाव आहे रुसवा शर्यत. आणि हे नर्मदा मैया, नर्मदे हार मैया, नर्मदे हार. गावचा बोर्ड आलेला आहे. आणि हे रुसा गाव आहे. पिंपळाचं झाड, खूप जुनी जुनी घरं आहेत अशी, खूप सुंदर अशी. इकडे गोमाता आहे. अजून पण इकडं म्हणजे प्रगती कमी आहे. हे रुसा गाव. हे बॅगेचं वजन 10 किलो 230 ग्रॅम आहे वजन. आणि हे माझं वजन 65 किलो. नर्मदे हर, नर्मदे हर. रुसवा गाव गेलं पाठीमागं. आता इथून पुढं 1.5 किलोमीटर अंतरावर, 1-1.5 किलोमीटर अंतरावरच एक मंदिर आहे. तिथं राहायची सोय आहे. परत खरं काय म्हणजे जेवणाची सोय नाही आहे. त्यासाठी आता बटाटे घेतलेत, बटाटे मिरच्या वगैरे घेतलेत. जायचं मस्तपैकी चुलीवर बटाट्याची भाजी बनवायची, जशी सकाळी बनवली. तिथं बघू आता काय काय सोय आहे गेल्यावर.
5 वाजून 2 मिनटं झालेत करेक्ट आणि दिवस मावळला इकडं पूर्ण, पाहू शकताय बघा. असं मुक्कामचं मंदिर आलं आहे जवळ. हे तर आतल्या साईडला आहे मंदिर. चला, रामकृष्ण. अशी सगळी जोडणं आहे. स्पीकर घेतलाय देवाचं नामस्मरण लावायसाठी. मैयाची गाणी लावल्यात आता. 5 वाजून 55 मिनिटं. संध्याकाळचे 6 वाजलेत. ही अशी सगळी जोडणं मोबाईल चार्जिंगसाठी. हे असं आम्ही इकडे बसलो आहे आता. बाकीची सगळी मंडळी अशी बसलेत आणि इकडं आता संध्याकाळच्या फराळची सोय चालू आहे. चुलीवरती मस्तपैकी बटाटे शिजायला घातलेत. नर्मदे हर. एक मंदिर आहे छोटंसं या साईडला, असं देवीचं मंदिर आहे. इथं आजचं मुक्काम आहे, रस्त्याकडलाच आहे असं हे. आजचं मुक्काम इथं आहे. बटाटे शिजायला घातलेत आज एकादस असल्यामुळं. भाजी बनवून तयार आहे आता. थोड्या वेळात आपण फराळ करू. हे बघा. मस्तपैकी बटाट्याची भाजी बनवली.